ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, साक्षी ही चैतन्याला भेटण्यासाठी आलेली असते आणि तिला पाहिल्यानंतर चैतन्य हा आश्चर्यचकित होतो आणि साक्षीला विचारतो, साक्षी एवढ्या सकाळ सकाळ तू इथे कशाला आली आहेस? आणि आपण पाहतो साक्षी ही त्याला पाहिल्यानंतर अतिशय आनंदित होते आणि काहीच न बोलता सरळ त्याला जाऊन मिठी मारते. त्यावेळी चैतन्य हा थोडा अवघडल्यासारखा होतो आणि बोलतो, साक्षी तू हे काय करत आहेस, आपण पब्लिक प्लेसला उभे आहोत. आणि तेव्हा साक्षी ही चैतन्याला बोलते, चैतन्य मला तुला भेटल्याशिवाय पाहिल्याशिवाय थोडा वेळ देखील जात नाही, मी एकदम रेस्टलेस होते, कधी एकदाशी रात्र निघून जाते आणि सकाळी आल्यानंतर मी तुला भेटते असे होते आणि रात्र तर माझी जातच नाही, मला काय करावे हे समजत नाही. असे बोलून साक्षी पुढे बोलते, मी सदैव तू ऑनलाईन आहेस की नाही हे पाहण्याचा प्रयत्न करते, मला तुझ्याशिवाय एक क्षण देखील करमत नाही, सदैव तुझा मेसेज आणि तुझ्या फोनची वाट पाहते आणि सदैव मला वाटते की तू माझ्याशी सतत बोलत राहावे, मी तुला सोडून एक क्षण देखील राहू शकत नाही असे बोलून ती पुन्हा त्याला मिठी मारते. तेव्हा चैतन्य देखील अतिशय अस्वस्थ होतो आणि बोलतो, हे बघ साक्षी, मला काय होत आहे मला काही समजत नाही, मी सध्या एकदम ब्लँक झालो आहे, तुला काय उत्तर द्यावे हे देखील मला आता उमजत नाही. तेव्हा साक्षी बोलते, चैतन्य खरे तर मी माझ्या सर्व फिलिंग्स या माझ्याजवळच ठेवायला हव्या होत्या, तुला सांगण्याची गरज नव्हती, त्यामुळे उगीच तुला त्रास नको, परंतु आता मला हा त्रास सहन होत नाही आणि जर तुला त्रास होत असेल तर मग मी तुझ्यापासून कायमची दूर निघून जाते आणि मला जो त्रास होणार आहे तो फक्त माझ्यापुरताच मर्यादित राहील, तो मी तुला कधीही कळू देणार नाही. असे बोलून साक्षी ही अतिशय रागाने आपल्या कारमध्ये बसून तिथून निघून जाते. तर आपण पाहतो चैतन्याला मात्र काय करावे हे समजत नाही.